नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 8 मे 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या प्रसिद्धीपत्रकाचा विषय जो आहे तर तो असणार आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 तात्पुरती निवड यादी आणि भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा म्हणजे optingout सुविधेबाबतचं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे, त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. पूर्व परीक्षा जाहिरात क्रमांक 11/2023, 24 फेब्रुवारी 2023. मुख्य परीक्षा जाहिरात क्रमांक 200, सॉरी, 121/2023, 3 नोव्हेंबर 2023. आयोगाचे समक्रमांकाचे दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजीचे प्रसिद्धीपत्रक आणि आयोगाचे समक्रमांक दिनांक 29 एप्रिल 2025 रोजीचे प्रसिद्धीपत्रकानुसार आलेलं हे MPSC आयोगाचं राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 संदर्भातली तात्पुरती निवड यादी आणि optingout संदर्भातलं महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक MPSC आयोगाने प्रसिद्ध केलेलं आहे 8 मे 2025 रोजी. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 परीक्षेच्या पदनिहाय तात्पुरत्या निवड याद्या आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. त्या आधारे उमेदवाराकडून भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा म्हणजे optingout विकल्प मागवण्यात येत आहेत. प्रस्तुत परीक्षेची तात्पुरती निवड यादीत निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात आहे. उमेदवारांच्या अर्जामधील विविध दाव्यांच्या अनुषंगाने अंतिम निकालापूर्वी प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणी करताना ऑप्टिंग आउटमुळे काही उमेदवारांच्या दाव्यामुळे बदल होऊ शकतो. या पर्यायाने उमेदवाराचा गुणवत्ता क्रम बदलू शकतो, तसेच शिफारसीचे पदही बदलू शकते. प्रस्तुत तात्पुरती निवड यादी विविध महान्यायालयाच्या महान्यायाधिकरणात दाखल करण्यात आलेल्या अंतिम निकाला न्यायनिर्णयाच्या अधीन राहून त्या जाहीर करण्यात येत आहे. प्रस्तुत परीक्षेच्या भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा optingout विकल्प सादर करण्याकरता आयोगाच्या mpsc.government.in या संकेतस्थळावरील ऑनलाईन फॅसिलिटी या मेनूमध्ये post preference, post opting out web link उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेब लिंक दिनांक 9 मे 2025 रोजी 12 वाजेपर्यंत आणि 15 मे 2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अन्य पद्धतीऐवजी अन्य कुठल्याही प्रकारे जे आहे तर प्रकारच्या optingout हा विकल्प ग्राह्य धरला जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा optingout विकल्प सादर करण्यास कोणत्याही प्रकारच्या तांत्रिक अडचणी उद्भवल्यास आयोगाच्या दिलेल्या हेल्पलाईन क्रमांक किंवा ईमेल IDवर तुम्ही संपर्क साधू शकता. MPSC आयोगाच्या राज्यसेवा संदर्भातलं आलेलं हे 8 मे 2025 रोजीचं महत्त्वाचं अपडेट आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावं. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.